राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची गुंज येथील मयतांच्या वारसांना सांत्वनपर भेट. राज्य शासन वारसांना सर्वतोपरी मदत करणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. राज्याचे वित्तमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सायंकाळी वसमत तालुक्यातील गुंज येथील मयत सात महिला शेतमजुरांच्या वारसांची सांत्वनपर भेट घेऊन भेट घेऊन त्यांना राज्य शासनाकडून प्रत्येकी पाच लाख रुपयांचा धनादेश वितरित केला. तसेच राज्य शासन मयतांच्या वारसांना सर्वतोपरी मदत करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी आमदार विक्रम काळे, आमदार राजू नवघरे, माजी मंत्री नवाब मलिक, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके, उपविभागीय अधिकारी विकास माने, तहसीलदार शारदा दळवी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कृष्णा राऊत यांच्याशी यावेळी संवाद साधला. यावेळी बोलताना म्हणाले की, तू चांगला अभ्यास कर, पुढील शिक्षणासाठी राज्य शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. गुंज येथील महिला शेतमजुरांचा दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आलेगाव येथील दगडोजी लक्ष्मण शिंदे यांच्या शेतात शेतकामासाठी जात असताना ट्रॅक्टर ट्रॉलीसह विहिरीत पडून मृत्यू झाला. त्यामध्ये ताराबाई सटवाजी जाधव वय पस्तीस वर्ष, धुरपता सटवाजी जाधव वय अठरा वर्ष, सीमा सिमरन संतोष कांबळे वय अठरा वर्ष, सरस्वती लखन बुरुड वय पंचवीस वर्ष, चौत्राबाई माधव पारदे वय पंचेचाळीस वर्ष, मीना तुकाराम राऊत वय पंचवीस वर्ष आणि ज्योती इरबाजी सरोदे वय तीस वर्ष यांचा समावेश होता. उपमुख्यमंत्री श्री आज अजित पवार यांच्या हस्ते आज सातही मयतांच्या वारसांना प्रत्येकी पाच लाख रुपयांचा धनादेश वितरित करण्यात आला. जिल्हा प्रशासनाकडून घटनेतील मयत झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना व जखमी झालेल्या व्यक्तींना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळावी यासाठी सात एप्रिल रोजी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. या दरम्यान अजितदादा पवार यांच्या हस्ते वसमत तालुक्यातील विविध विकास कामांचे भूजनही भूमिपूजनही संपन्न झाले.